श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आज जो व्हिडिओ आहे तो आपण श्री स्वामी यांची नवविधा पूजा कशी करावी. पण ह्याच्या पहिले मी हे सांगेन की स्वामी भक्ती आणि स्वामी सेवा कशी करावी, कारण की पुष्कळांच्या मनामध्ये हे क्वेश्चन्स आहे की आम्ही स्वामी भक्ती केली तर आम्हाला प्रचिती येतच नाही, तर आम्ही स्वामी भक्ती आणि स्वामी सेवा कशी करावी. कारण की म्हणजे असे प्रश्न आले की स्वामी मूर्ती आणि स्वामी प्रतिमा घरात ठेवू नये, पण असं काहीच नाही आहे. तुम्ही स्वामी मूर्ती, स्वामी प्रतिमा जे काही इच्छा असेल तुम्ही घरामध्ये ठेवू शकता, त्याची षोडशोपचार पूजा करू शकता. मनामध्ये हे प्रश्न आणायचाच नाहीये की श्री स्वामी आमच्यावर रागवतील. तुम्हाला जशी पण जमत असेल तशी तुम्ही पूजा करा, कारण की देव म्हणत नाही तुम्हाला की माझी पूजा अशी करा तर मी तुमच्यावर प्रसन्न होईने, तुम्ही हे नाही केलं तर मी तुमच्यावर रागवीने. कधी देवाने येऊन तुम्हाला सांगितलंय का? नाही सांगितलंय ना. मग मनामध्ये जशी येईल तशी पूजा करा ना, लोकांच्या म्हणण्यावर का जाता? स्वामी आपले गुरु आहे आणि गुरु कधी रागवत नाही, ते शिष्याला नेहमी दिशा दाखवतात, रागवायचं काम ते नाही करत. जर रागवले ना तरी ते रागवायमध्ये त्यांचं प्रेम असतं. आपणही तर आपण रागवतो आपल्या मुलांना, आपले आईवडीलही आपल्याला रागवत होते, तर काय रागवत होते म्हणजे त्यांच्यामध्ये प्रेम नव्हतं असं नाहीये. ते पण तर आपली सगळी इच्छा पूर्ण करायची रागवल्यानंतर सुद्धा. तर असं श्री स्वामींचं आहे, ती आपली माऊली आहे. जर ती आपली माऊली आहे तर काय आपली सगळ्या इच्छा पूर्ण नाही करणार? नक्कीच करेल. फक्त शब्दांचा प्रयोग, आपल्या मनोभावाचा प्रयोग असा करायचा आहे जेणे की आपली पूजा जशी पण तुम्ही केली ती स्वामीपर्यंत पोहोचेल. हा आपल्या मनामध्ये एक विश्वास आणायचा आहे आणि कोणाच्या म्हणण्यावर बिलकुल नाही जायचं की असं केल्यावर असं होईल. आणि स्वामी तुमच्यावर कधीच रागवणार नाही, ही गोष्ट तेवढी नक्कीच आहे. आता श्री स्वामी समर्थांची पूजा जशी तुम्हाला जमेल तशी करा. जरुरी नाही की षोडशोपचारे तुम्ही तिची पूजा करा, रोज पूजा करा हे पण काही जरुरी नाही. जसं तुम्हाला जमेल तशी पूजा करा. श्री कृष्णाने भगवद्गीतामध्ये सांगितलंय की तुम्ही जे पण कराले ते मनोभावे, भक्तिपूर्ण आणि प्रेमाने कराले. तुम्ही मला एक फळ दिलं, तुम्ही मला एक फूल वाहिलं, तुम्ही मला नुसतं कुंकू वाहिलं, तुम्ही मला नुसती अक्षदा वाहिलं, तुम्ही मला नुसतं जल अर्पित केलं तरी चालेल, पण ते कसं करायचं आहे ते मनोभावे करायचं आहे. आणि हेच आपल्या स्वामींना हवंय. स्वामी तर स्वतःच म्हणाले तुम्ही काही नका देऊ, माझ्याकरता काही खर्च करायचा नाहीये, मला काही आणून द्यायचं नाहीये, फक्त स्वामी भक्ती ती खरी भक्ती हवी. स्वामी स्वतः हे म्हणालेले. मग आपण त्या प्रश्नांमध्ये का गुंततोय की आपण असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल? असं काही आणि काहीच नाहीये. तुम्हाला जे जमेल तसं तुम्ही करा. तर आता आपण पाहू की श्री स्वामी यांची नवविधा भक्ती कशी करायची. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, तर आपल्याला हे कळेल की नवविधा भक्ती काय आहे, केव्हा करायची, कशी करायची. नवविधा भक्तीमध्ये असं काय आहे की आपल्या मनामध्ये उत्साह येईल, मनामध्ये विश्वास जगेल, अशी कोणची भक्ती आहे नवविधा भक्ती. नवविधा भक्ती देवीचे नऊ रूप आहे, भक्ती सुद्धा नऊ रूपामध्ये आहे. तर काय आपण नवविधा भक्ती करू शकतो की नाही करू शकत? बिलकुल करू शकतो. आणि त्याच्याहून जास्तीत जास्त भक्ती तुम्ही करत पण आहे त्या नवविधामध्ये. तर आता ती भक्ती काय आहे? ती भक्ती आहे जेणे की श्री स्वामींची आपली देवी कृपा सुद्धा आपल्याला मिळेल, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जी शक्ती आपल्या भक्तीमध्ये राहील ती शक्ती कशी उत्पन्न करायची हे आपल्यावर डिपेंड आहे. की आपण स्वामीजवळ बसतो या स्वामींना मनामध्ये घेऊन बसलो आहे, जसं पण बसलो आहे, पण इतकं एकरूप व्हायचं आहे की आपले शब्द, आपली भक्ती श्री स्वामीपर्यंत पोहोचेल. या नवविधामधून आपण जी पण भक्ती कराले ती अशीच आपल्याला करायची आहे. सगळ्यात पहिले आपल्याला प्रार्थना करायची आहे. जी पण मनामध्ये असेल तुमची ती प्रार्थना स्वामी रायासमोर करा, पूजा करा. पूजा तर आपण करतोच, तर पूजा करा स्वामींची. तर स्वामींची प्रार्थना करतो, पूजा करतो, मग स्वामींची सेवा करा, स्वामींचे जप करा. जप तुम्ही माळ जपताच, 1 माळ, 2 माळ, 3 माळ, 11 माळ, जेवढी पण आपली इच्छा असेल आपण जप करा. तर ही जप विधी सुद्धा खूप मोठी सेवा आहे 9 विधीमधून. त्याच्यानंतर कीर्तन करा, अनुसंधान करा. आता हे अनुसंधान काय आहे, काय आहे अनुसंधान की ज्याने की आपण स्वामींची भक्ती करू. तो स्वामींचे आपण जे अनुसंधान करतो ते असतं स्वामींचे जाणीवपूर्वक स्मरण. काय आहे? स्वामींचे जाणीवपूर्वक स्मरण आपण करू शकतो. आणि ध्यान आहे, आत्मसमर्पण आहे आणि आध्यात्मिक भक्ती आहे. हे 9 रूप आणि हे 9 विधा आपण जर केल्या तर नक्कीच आपला त्याचं प्रतिफळ मिळेल. आता दिवसभर आपल्याला स्वामी भक्तांमध्ये गुंतून ठेवायचं तर कसं गुंतून ठेवायचं स्वामी भक्तांनी आपल्याला स्वामींमध्ये, स्वामी भक्तांनी कसं गुंतून ठेवायचं? तर ह्याचे हे 9 रूप आहे. तुम्ही जप करू शकता, तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही पूजा करू शकता, तुम्ही प्रार्थना करू शकता. आणि एवढं नाही जमलं तर तुम्ही स्वामी भक्तीचे गाणे, स्वामी भक्तीचे भजन, स्वामी भक्तीचे कीर्तन हे तर ऐकू शकता ना काम करता करता. हे तर आजकाल खूप सरळ झालंय, आपण हे ऐकू शकतो. काही सुद्धा सर्च करून आपण हे सगळं ऐकू शकतो. तर ही पण तर एक सेवा आहे, कारण की आपलं मन त्याच्यामध्ये लागेल. आणि त्याच्यामधूनही सगळ्यात मोठी गोष्ट, जर आपण म्हणतो ना एक काम रोज करतो, एक काम रोज करतो, आपण थकून जातो. जेव्हा आपण काही दुसरं काम करतो तेव्हा मनाला उत्साह मिळतो. तर हीच भक्तीमध्ये 9 रूप दिलेले. जर तुम्ही हे 9 रूपामध्ये विविध विविध रूपामध्ये तुम्ही स्वामींची भक्ती कराले तर तुमच्या मनामध्ये विश्वास, उत्साह जागेलच जागेल. कारण की प्रत्येक दिवस तुम्ही नवी भक्ती कराले, स्वामीचे नामस्मरण करायचे ना, तर कोणत्याही प्रकारे करा, स्वामींपर्यंत ते पोहोचेलच आहे. तर विभिन्न विभिन्न प्रकारांनी जेव्हा आपण भक्ती केली तर ती स्वामीपर्यंत पोहोचेलच ना. आणि स्वामीपर्यंत जर भक्ती पोहोचली तर त्याचा प्रसाद प्रतिफळ तर मिळणारच आहे, प्रचिती येणारच आहे. कारण की तुम्ही 24 तास भक्तीमध्ये रमले राहिले. आज हे नवीन भक्ती केली, उद्या ती केली, मन नीरस नाही होत. माणसाचं मन असं आहे की त्याला कंटाळा येतो, आज मी हे केलं आता कंटाळा आला, आता जप नाही करत. तर नवीन प्रकाराने नवीन उत्साहाने जर आपण स्वामींची भक्ती केली तर रोज आपली भक्ती होईल, रोज स्वामीचं नामस्मरण होईल आणि 24 तास स्वामी आपल्याजवळ राहतील. आहे नाही नवविधा भक्ती आपल्याला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की तुम्ही माझे नवीन व्हिडिओ पाहू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की आपण स्वामींची पाद सेवा कशी करायची, जेणे की आपल्याला प्रचिती येईल. कारण की स्वामीच्या चरण कमळामध्येच तर सगळं ब्रह्मांड बसलेलं आहे. त्याची पूजा आपण कशी करायची ते आपण पाहू. मला मराठी बोलता येत नाही, जर याच्यामध्ये काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.